दिवसाची सुरुवात बागकामाने झाली. थोडीशी बागकामामध्ये पाहणी केली, काय लागलं वगैरे, आणि थोडासा पालक सकाळी सकाळी भाजीसाठी ताईकडे तोडून नेला. आणि आता बघा, पक्ष्यांसाठी मी आहे ना थोडीशी दाण्या पाण्याची सोय तर केली. छान असे दाणे पाणी ठेवण्यासाठी गोष्टी आणलेल्या आहे. बघा, इथे सर्व दाणे भरून ठेवले आणि पाणीसुद्धा ठेवलेलं आहे, घरटेसुद्धा लावले.
आता थोडेसे कामं आवरून झाले आहे आणि मी म्हटलं आता आज चला बघूया, थोडी वेगळी गुढीची साडी शिवून बघूया, जी आपल्याला आवडली ती मग मी ठेवेल, काही ताईला पण देणार आहे. एक ताईला दिली त्या दिवशी शिवलेली. आता मी म्हटलं चला वेगळी अजून शिवून बघते. अशीच नवीन नवीन आयडिया किंवा कल्पना आपल्या डोक्यात येते, तेच आपण करून बघायचं आणि आपला छंद जोपासायचा. पहिल्या कपड्याचे आपलं 42 लांबीला आणि रुंदीला 24, 42 बाय 24 हा पहिला कापड आहे. आणि आता आपण ही दुसरी लेअर जे करणार आहे ती बघूया किती आहे. आणि आपली दुसरी लेअर आहे बघा, रुंदीला 38 बाय 19, दुसरा आहे 38 बाय 19 आणि तिसरा हा तर मी कमी जास्त करून घेणार आहे, जेवढा पाहिजे मला तेवढा. आणि हा तुम्हाला नंतर सांगते. हां, कपड्याला दोन्ही साईडला गोट मारून घेते आणि याला आहे ना फक्त अशी लेस लाव, हा काठ लावून घेणार आहे दोन्ही साईडला. चला तर दाखवते.
दोन्ही साईडला मी काठ लावून घेते किंवा आपण लेसही लावू शकतो, कारण थोडंसं चांगलं दिसेल आणि आपल्या मनाने जशी आयडिया आली तशी आपण करू शकतो. थोडंसं बघितलं तरी आपल्याला स्वतःच्या आयडिया अशा येत असतात, त्याच्याप्रमाणे आपण करत असतो. माझंही तसं असते, मला जेव्हा वाटलं ना इथं कमी आहे किंवा इथं काहीतरी नवीन करायचं, तसं मी करत असते, जसं सुचलं ते. पण मात्र हे काम मी सोडत नाही, थोडंफार का होईना करते जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, कारण आपल्याला सगळ्यांनाच घरातले भरपूर असे कामं असतात आणि त्याच्यासोबत आपला छंद जोपासणे म्हणजे वेळ तर काढावा लागते. बघा, या पद्धतीने लावून घेतलेला आहे मी. खूप छान सोप्या पद्धतीने साडी तयार झाली, कोणीही करू शकेल घरच्या घरी आणि छान आपली गुढी सजवू शकेल स्वतःच. आणि त्या पद्धतीने आपण जे वस्तू करतो ना त्याची खरंच आवड आणि आनंद वेगळा असतो. कोणालाही आपण सांगतो बघा हे मी केलेलं आहे, तेव्हा खूप छान वाटत असते. आणि बघा, या पद्धतीने दोन्ही फोल्ड मारून घेतले.
बघा, या पद्धतीने आता दोन लेअर आपले लावून झालेले आहे आणि आता तिसरी किती लावते मी ती सांगते.
आणि तिसऱ्या लेअरसाठी मी 11 किंवा 12 असं इंच म्हणून माप मोजून घेतलं. तसं आपण आपल्या कपड्याला लावून घेतलं ना तर आपल्याला समजेन तीन लेअर कशा करायच्या. आता सारखं अंतर आपण ठेवू शकतो तिन्हीमध्ये मधातलं. त्याच पद्धतीने दोन झाल्या होत्या, तिसरं पण लावून घेते आणि इथे छान अशी प्रेस करून घेते मी. प्रेस करता करता छान फोल्ड पण करून घेते, कारण प्रेस केली ना साडी छान अशी प्लेन होईल आणि याच्यामध्ये प्लेट्स एकसारख्या येणं म्हणजेच गुढी छान दिसेल. हे आपल्या कोणत्याही कापडचे आपण जेव्हा करू तेव्हा कॉटनच्या याचीसुद्धा खूप छान होऊ शकते. काठ लेस असले की अजूनच सुंदरता त्याची वाढते आणि साडीची अशी काटापदराच्या खूप छान दिसते. आणि चला मग एका साडीचा भरपूर उपयोग झालेला आहे या पद्धतीने. बघा, तिसरी पण मी लावून घेते, एकाला एक दोन लावलेल्याच होत्या, आता तिसरी ॲडजस्ट करते इथे आणि छान अशी लावून घेते.
नंतर आपण याच्या प्लेट्स छान पाडून घेऊ. बघा किती सोपी आहे पद्धत गुढी बनवण्याची. जेव्हा आपण बघतो ना बाहेरची तेव्हा आपल्याला वाटते की कशी असेल हे, किती पैसे द्यावं लागते. बघा आता या पद्धतीने मी तिन्ही प्लेट्स सर्व एकसारख्या करून जोडून घेतल्या. दोरे वगैरे जास्तीचे होते ते कापून घेतले. आणि प्लेट्स करताना आपण मापानं इंचा म्हणजे मोजूनसुद्धा घेऊ शकतो एकसारख्या करण्यासाठी, किंवा मोजल्याने तरी चालेल. आपण जशा मिऱ्या करतो ना त्याच पद्धतीने एकावर एक जोडून किंवा असं पसरूनसुद्धा घेऊ शकतो. आपल्याला जशा पाहिजे त्या पद्धतीने आपण करू शकतो. आणि बऱ्याच वेळ माझं असं चालत असते, कारण ही साड्या येण्यास खूप अशा हे असल्यामुळे थोडासा वेळ लागतो एकसारख्या येण्याला किंवा करायला. तर पिन वगैरे लावली तर अजून काही सोपी जाईल आणि करणं खूप सोपी आहे. मग हे अशा प्लेट्स आल्या वरून एक शिलाई मारली की आपल्या अशा तयार होणार आहे. आणि नंतर वरून लावण्यासाठी एक टोपी बनवायची आणि थोडे दोरी आणि लटकन लावायची. झाली आपली गुढी तयार. या पद्धतीने बघा संपूर्ण किती छान दिसत आहे तीन रंगामुळे. दोन रंगाची तर मी करणार होते, पण मी म्हटलं तिसरा काटाचा जो उरला ना आपला पदराचा भाग तो मी असा वरच्या पद्धतीने वर लावून घेतला आणि त्याचे तीन लेयर आपले तयार झालेले आहे आणि दिसेल पण सुंदर म्हटलं ही गुढी. आता बघेल, माझा विचार सुरू आहे हीच गुढी लावायची किंवा अजून पण आहे माझ्याकडे केलेली. आणि एक तर मी ताईला दिली होती आणि बाकीच्या माझ्याकडेच आहे. या पद्धतीने बघा खूप छान केलेली आहे. आता बघूया कशी दिसेल तर आपलं. आणि आता उरलेल्या कपड्याचा अजून काहीतरी उपयोग करेल, दैवीला वगैरे ड्रेसच शिवून घेईन, कारण थोडीशी आता उरलेली साडी आहे ना त्याचा काहीतरी करायचा उपयोग सुरू आहे माझा, कारण प्रत्येक गोष्टीचा उपयोग झाला पाहिजे असंच आपल्याला वाटत असते. बघा एखाद्या फ्रॉकसारखं किंवा घागऱ्यासारखं सुद्धा हे वाटत आहे, पॅटर्न छान वाटत आहे. आणि इथं आता तयारच होत आहे. मी आता शिलाई मारली की तुम्हाला दाखवते.
बघा या पद्धतीने फोल्ड करून 3 लेअर आपलं गुढीचं वस्त्र तयार होणार आहे, छान सुंदर. इथं फक्त आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे सगळे आणि सुई दोऱ्याने सुद्धा हे काम आपण करू शकतो या पद्धतीने. किती सुंदर तयार झालेलं आहे, खूपच छान झालेलं आहे. पण आता या दोन्ही साईडने मी काट लावून घेते, कारण मला हे एवढं छान नाही वाटत.
बघा हे जे टोपीसाठी आता अंतर वर लावायचं आहे ना आपल्याला, हे मी मोजून बघितलं तर हे 5 इंच असं भरलं होतं, पण मी 5.5 घेतलं. थोडं जास्त कापड असला तर कधी चांगलंच असते. आणि तो अशा पद्धतीने जोडून घेणार. इथे असं जोडला की मग ते सरळ करून घ्यायचं आणि तिथे परत अशी दुसरा लावून छान करायचा. आणि इथे मी काय करायचे होते, जिथे जिथे दोन दोन आले आणि तिथे एक एक टाचा मारून घेतला, म्हणजे प्लेट्स छान राहील, त्याचा काही प्रॉब्लेम होणार नाही.
या पद्धतीने आता आपले
गुळी तयार होत आहे आणि खूप छान दिसेल हे झाल्यावर. बघा अशा या पद्धतीने सुईचा थोडा थोडा आपल्याला टाचा मारून घेतला ना तर ते एकसारखं दिसेल, म्हणजे गुढी अशी इकडे तिकडे जाणार नाही, प्लेट्स छान राहणार आहे. त्यासाठी म्हटलं हा उपाय मी करून घेतलेला आहे, असं राहिलं तरी चालेल. पद्धतीने कमी वेळात गुढी तयार होणार आहे आणि आपण ब्लाऊज पीसचा उपयोग करूनसुद्धा करू शकतो. आपल्याकडे जो कापड असेल त्या कापडाचा आपण करू शकतो, असं नाही कापड नसेल तर नवीनच कापड, नवीन कापड पाहिजे, पण आपल्याकडे बरेचदा कोरे ब्लाऊज पीस वगैरे असते, ते आपण एकाला एक जोडून असे तीन रंगाचं सुद्धा करू शकतो आणि त्याला लेस वगैरे लावून खूप सुंदर दिसणार आहे ते. या पद्धतीने आवडलं तर सांगा.
चला बघा, काल माझी साडी एवढी तयार झालेली आहे. आता इथं आपण हे जी टोपी जी तयार करायची ते करून घेऊया. खूप सुंदर बघा 3 लेअरमध्ये साडी तयार झालेली आहे, खूप छान दिसणार आहे आपल्या गुढीला. आणि या पद्धतीने बघा खूप सुंदर झालेली आहे. इथे पदराचा उपयोग केलेला आहे काट्याचा, म्हणजे छान दिसण्यासाठी वेगळा रंग.
आणि आता लटकन करून घेते मी. चौकोनी छोटासा कापड कापून घेतले आहे आणि तिला आता दोरी लावून ते तयार करते. बघा या पद्धतीने करायचं, मध्ये दोरी ठेवून अशी तिरपी शिलाई मारून घ्यायची चौकोनी याला आणि छान असं सोप्या पद्धतीने लटकन तयार होते. आणि तुम्हाला जर नसेल समजलं तर लटकन वगैरे मी जे करते ना सोप्या पद्धतीने ते तुम्हाला जर आवडलं तर नक्की सांगा, नसेल समजलं तर मला विचारू शकता तुम्ही, मी नक्की सांगेल. बघा या पद्धतीने दोन्ही साईडनं अशा दोऱ्या लावून घेतल्या, आतमधल्या साईडनं आल्या पाहिजे, अशा अर्ध्या अर्ध्या इंचावर लावून घ्यायचं. छान घरच्या घरी गुढीची साडी तयार होणार आहे आपली. फक्त मी तुम्हाला म्हणते की तुम्हाला जर खरंच व्हिडिओ आवडत असेल ना तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर नसन आवडत तर ते पण तुम्ही मला सांगू शकता काय वगैरे माझं चुकलं. बघा या पद्धतीने मी पूर्ण करून घेते काम, मग तुम्हाला दाखवते. आजची गुढी खरंच मला खूप आवडले, सुंदर झाली आहे, वेगवेगळ्या रंगामुळे ती छान दिसत आहे. वरून बघा असं परत दुसरा कापड ठेवून ते आतमध्ये टाकून दोरी दोन्ही साईडनं तिन्ही साईडनं अशी शिलाई मारून घ्यायची आणि छान असा आकार तयार होईल आणि आपले तिच्यामध्ये गुढी अटकवण्यासाठी ती एक जागा तयार होईल. या पद्धतीने आपण करू शकतो. आणि नवीन वर्ष येणार आहे तर आपण घरच्या घरी अशी छान गुढीसाठी वस्त्र बनवू शकतो. आणि माझं तेच पूर्ण झालेलं आहे. बघा आता कापून घेते आणि आता सरळ तुम्हाला पलटून दाखवते किती छान झालं आहे. मला तरी खूप आवडलं, तुम्हाला आवडलं नक्कीच सांगाल आणि तुम्हाला अजून काय आवडेल बघायला ते सुद्धा सांगा, कारण मी पण ते करेल मग तुमच्या निमित्ताने आणि तुम्हाला पण दाखवता येईल आणि मला सुद्धा त्याचा आनंद घेता येईल.
खूप छान दिसत आहे आणि घागऱ्यासारखं सुद्धा वाटत आहे. हे प्लेट्समध्ये 3 प्रकारचे आले आणि हे आपल्याला बांधण्यासाठी खूप सुंदर. बघा या पद्धतीने खूप छान इथे टोपी तयार झालेली आहे, जवळून दाखवते. आणि हे लटकन बघा किती सुंदर दिसतात. आणि इथं काठी लटकवण्यासाठी अशी टोपी झालेली आहे, त्यासोबत गुढी खूप सुंदर झाली आहे 3 लेअरमध्ये. घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण कोणीही बनवू शकेल. चला तर बनवून घेऊया आता. या पद्धतीने तुम्ही पण बनवा, आवडत असेल तर. एक या पद्धतीने बघा ही मधातली आणि हे तिसरी अशी 3 लेअरमध्ये आपली साडी तयार झालेली आहे सुंदर.
अशी होती आजची दिनचर्या. धन्यवाद.